नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची सूचना आणि महत्त्वाची बातमी घेऊन आपण इथे येत आहोत. हे जे काही आपण पाहत आहोत तर हे आहे पोलीस भरती 2023 22-23 <clears throat> लेखी परीक्षेबाबतची अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आपण घेऊन आलेलो आहोत. बघा, हे दिसते आपल्याला इथं 19 सप्टेंबरचं असणारं हे परिपत्रक आहे. या परिपत्रकामध्ये मुंबई पोलीस जे बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी प्रतीक्षित होते की मुंबई पोलीसची जाहिरात जी काही पेपर आहे, लेखी परीक्षा कधी होणार आहे, तर या लेखी परीक्षेच्या संदर्भामध्ये आपण इथे बोलणार आहोत. तर याची तारीख डिक्लेअर झालेली आहे. बरेच विद्यार्थ्यांना वाटत होतं की पेपरची तारीख का लांबत आहे, का लांबत आहे, आणि मैदानी चाचणी होऊन सुद्धा जी काही पेपरची तारीख झालेली आहे ती अजून डिक्लेअर का केली नाही, तर त्याची कारणं पण मी सांगणार आहे. आणि आता ती तारीखच त्यांनी डिक्लेअर केलेली आहे, लक्षात घ्या. इथे तुम्हाला दिसतंय की आपल्याला माहिती आहे जवळपास 80,000 विद्यार्थी प्रतीक्षित आहेत या पोलीस भरतीच्या, ज्या विद्यार्थ्यांनी ते फॉर्म भरलेला आहे. अलग लक्षामध्ये इथं दिसतंय तुम्हाला, उपरोक्त विषय संदर्भास अनुसरून सविनय सादर करण्यात येते की मुंबई पोलीस आयुक्तालयाने स्थापनेवरील पोलीस शिपाई 2572 म्हणजे जे काही तिथे असणारे जे काही फॉर्म भरणारे विद्यार्थी आहेत, हे फॉर्म भरणारे विद्यार्थी कोण कोण आहेत बघा, ज्यांनी मुंबई पोलीस शिपाई या पदासाठी फॉर्म भरलेला आहे, शिपाई चालक या पदासाठी फॉर्म भरलेला आहे, शिपाई वाद्यवृंद याच्यासाठी भरलेला आहे आणि कारागृह पोलीस भरती 2022-23 लेखी परीक्षेबाबत, म्हणजे जे विद्यार्थी मुंबई <clears throat> पोलीसमध्ये फॉर्म भरणारे विद्यार्थी आहेत, अशा या विद्यार्थ्याच्या सर्व जे काही कारागृह असतील, चालक असतील आणि सीपी कॉन्स्टेबल असतील, या सर्व पदांचे जे काही फॉर्म भरलेले आहेत, या सर्व पदांच्या फॉर्मचा जो काही मैदानी चाचणी पूर्ण झालेली आहे, त्याची लेखी परीक्षा मात्र बाकी होती. ही लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. आता त्याची तारीख पण आपण बघू. आता यामध्ये बघू की किती पदं होते. पोलीस शिपाईसाठी जवळपास 2572 पदांची जाहिरात होती ती, त्यामध्ये शिपाई चालक जे काही आहेत हे आहेत 917, त्यानंतर वाद्यवृंद जे काही आहेत ते आहेत तुमचे 24 आणि कारागृहाच्या जवळपास अशा किती आहेत 717, म्हणजे तब्बल जवळपास 4230 पदांसाठी ही भरती घेण्यात येणार आहे. आलं लक्षामध्ये? म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावर असणारी जी काही विद्यार्थ्यांची संख्या आहे, विद्यार्थ्यांची जी काही भरती करण्यात येणार आहे, यामुळेच तिथे असणाऱ्या पेपर करता उशीर होत आहे, हे लक्षात घ्या. आणि आता ती मात्र तारीखच त्यांनी डिक्लेअर केलेली आहे. बघा, जे काही पात्र झालेले विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांची लेखी परीक्षा ऑक्टोबर 2024 ऑक्टोबर महिन्यामध्ये पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा आठवड्यातील शनिवार किंवा रविवार या दिवशी आयोजित करण्याचे प्रस्तावित आहे. म्हणजे <clears throat> October महिन्यामध्ये जो काही शनिवार किंवा रविवार हा जो काही वार असेल ह्या दोन्हीपैकी एखादा वार या दिवशी एकाच दिवशी हा सगळा पेपर होण्याची शक्यता असेल, हे लक्षात घ्यायचे. किंवा जे काही पद आहेत म्हणजे शिपाई पद जे काय असेल त्याच्यासाठी मात्र एका दिवशी पेपर घेण्यात येईल, चालकचा एका दिवशी पेपर घेण्यात येईल, शिपाईचा एका दिवशी पेपर घेण्यात येईल, कारागृहाचा एका दिवशी पेपर घेण्यात येईल, असं वेगवेगळ्या पद्धतीनं ते पेपर घेण्यात येतील. त्याची अजून आपल्यापर्यंत काही माहिती आलेली नाही, आपण ती जी काही वेळापत्रक येईल त्यावेळेस आपण बघू. परंतु त्यांनी स्पष्ट सांगितले पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा शनिवार किंवा रविवार, म्हणजे जसं त्यांचं नियोजन होईल त्या नियोजनानुसार तुम्हाला पेपरला जावं लागेल, हे लक्षात घ्या. मात्र आता हे पेपर जे काही आहे ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये 100% होणार आहे. आता म्हणजे लगेच <clears throat> पुढचा जो काही महिना येईल या महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे की मुंबई सगळे जे काही पोलीस आहेत हे उमेदवार आहेत ज्यांनी फॉर्म भरले होते हे सगळे उमेदवार पेपरला जाऊ शकतात. खूप दिवसापासून प्रतीक्षेत असणारे विद्यार्थी मात्र आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. तुम्हाला या ऑक्टोबर महिन्यामध्ये जवळपास फायनली तुमचा पेपर होणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आता यांनी काय केले बघा, त्यांनी उशीर कशामुळे लागला ह्याची कारण पण सांगतोय आपण. ठीक आहे. बघा, लेखी परीक्षेत उपस्थित राहण्याच्या उमेदवारांची संख्या विचारात घेता शाळा महाविद्यालय यांचे इमारतीमध्ये वर्ग पुरेशा संख्यामध्ये उपलब्ध होणे आवश्यक असल्याने परिमंडळ निहाय 5000 ते 7000 उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्यासाठी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये लेखी परीक्षेसाठी शाळा, विद्यालय, महाविद्यालय यांच्या उपलब्धतेबाबत आढावा घेण्यात यावा. म्हणजे आता जे काही विद्यार्थी येणाऱ्यांची संख्या आहे ही संख्या खूप जास्त आहे, लक्षात घ्या. इथे फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा खूप जास्त आहे. मैदानी चाचणी झालेली आहे, लेखी परीक्षेला जवळपास 70-80 हजार विद्यार्थी येणार असतील तिथे. आणि मग हे सगळे जे काही विद्यार्थी आहे या विद्यार्थ्यांची जी काही संख्या आहे या संख्येचं मॅनेजमेंट व्हावं, त्या विद्यार्थ्यांना सेंटर पुरेसे व्हावेत, एका विद्यार्थ्यांना बसण्यासाठी अशा सगळ्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टीचा विचार करत असता हा थोडासा काय होत आहे तिथे वेळ लागत आहे, हे लक्षात घ्या. आणि याच्या संदर्भामध्ये आता पाठपुरावा करणं चालू आहे, शाळा कोणत्या आहेत, त्यानंतर आपल्याला तिथे कोणत्या कोणत्या पद्धतीनं अरेंजमेंट करता येईल हे सगळं तिथे घेण्यात येणार आहे. आता याच्यात काही सूचना पण आहेत ज्यामध्ये आपण पाहू शकता. बघा, ठीक आहे, इथं त्यांनी काय काय दिलेले बघा. मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील लेखी हे आता झालं 2572 जागा आहेत.
चालकचे आहेत 917, पोलीस शिपाईचे आहेत 24, कारागृहाचे आहेत 717 आणि एकूण जवळपास किती, जवळपास 4230 पदासाठी भरती राबवण्यात येणार आहे. ठीक आहे, बघा, उमेदवारांची शारीरिक मोजमाप मैदानी चाचणी दिनांक 19/7/2024 पासून मुंबई विद्यापीठ मैदान, मरीन लाईन्स, लोहमार्ग पोलीस कवायत मैदान, घाटकोपर, मुंबई येथील मैदानावर सुरू करण्यात आली आहे. म्हणजे मैदानी चाचणी जी काय आहे, ही मैदानी चाचणी आता कंप्लीट झालेली आहे. जवळपास 19/7 पासून हे मैदानी चाचणी चालू होती, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता जे काही विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी त्यांनी कसे बोलवले आहेत हे पण सांगितले. बघा, त्यांनी कारागृह शिपाई पदासाठी जवळपास 1:10 प्रमाणात उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. म्हणजे जे काही पेपर देणारे विद्यार्थी आहेत हे पेपर देणारे विद्यार्थी एका जागेसाठी जवळपास 10 विद्यार्थी येणारे आहेत, हे लक्षात घ्या. पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षेसाठी जवळपास 45,000 विद्यार्थी येणार आहेत. जे काही विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी जवळपास किती येणार आहेत लक्षात घ्या, 45,000 विद्यार्थी काय करणार आहेत, पोलीस शिपाई पदासाठी येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पोलीस शिपाई म्हणजे चालक पदासाठी जवळपास 19,000 विद्यार्थी येणार आहेत. शिपाई वाद्यवृंदासाठी जवळपास 1,000 विद्यार्थी पेपरला येणार आहेत आणि कारागृह शिपाई पदासाठी जवळपास 15,000 विद्यार्थी येणार आहेत. म्हणजे जवळपास इथं त्यांनी दिलेलं आहे की 80,000 विद्यार्थी उमेदवार जे काही आहेत हे उमेदवार उपस्थित राहण्याची काय आहे शक्यता आहे. म्हणून ही जी काही लेखी परीक्षा आहे ही लेखी परीक्षा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आठवड्यातील शनिवार किंवा रविवारी घेण्यात येणार आहे. ठीक आहे, कारण एवढ्या साऱ्या विद्यार्थ्यांचं नियोजन करायचं आहे, एवढ्या साऱ्या विद्यार्थ्यांना सर्व गोष्टी शक्य झाल्या पाहिजेत, सेंटर मॅनेज झाले पाहिजेत, प्रत्येक विद्यार्थ्याला जाण्या येण्याची सोय झाली पाहिजे. या सर्व विद्यार्थ्यांचा विचार करूनच थोडंसं हे नियोजन मागे पुढे होत आहे. परंतु आता ही जी काही पेपर आहे हा पेपर डिक्लेअर झालेला आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये हा जो काही पेपर आहे हा पेपर 100% होणार आहे हे लक्षात घ्या. प्रादेशिक विभागानुसार जवळ बघा, प्रत्येक प्रादेशिक विभागानुसार जवळपास 15 ते 20 हजार विद्यार्थ्यांना काय करणार आहेत, उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. म्हणजे ज्या ज्या विभाग आहेत त्या विभागामध्ये जवळपास एवढे विद्यार्थी ते काय करणार आहेत, बसवणार आहेत आणि त्यांचा ते पेपर घेणार आहेत. शनिवारी किंवा रविवारी या दोन दिवशी याचा पेपर होणार आहे हे लक्षात घ्या. आता त्यांच्या काही सूचना पण आहेत, त्या सूचनामध्ये आपल्याला ह्या जवळपास माहितीच असणार आहे की बघा त्यांनी काय काय सांगितले या सूचनामध्ये आपण बघून घेऊ. त्यांनी सांगितले शाळा महाविद्यालय हे निवडत करताना पश्चिम मध्य हार्बर मार्गावरील रेल्वे स्टेशन, राज्य परिवहन महामंडळ यांच्या बस यांच्यापासून नजीक असाव्या अथवा अन्य वाहनाने प्रवाशाच्या दृष्टीने सोयीचे असेल. म्हणजे आता ह्या जे काही सूचना आहेत तर या सूचना त्यांच्यासाठी आहे किंवा विद्यार्थ्यांची काय होऊ नये, गैरसोय होऊ नये, म्हणून तुम्ही काय करा की अशा जवळपास सेंटर निवडा की जे पोलीस स्टेशनच्या जवळ, सॉरी ते जे रेल्वे स्टेशनच्या जवळ असतील किंवा बस स्टँडच्या जवळ असतील किंवा जाण्या येण्याला विद्यार्थ्यांना ते जवळ असेल, अशा पद्धतीने त्यांना काय सांगितलेले आहे की सेंटर निवडायला सांगितलेले आहे. विद्यार्थ्यांच्या काळजीसाठी आपल्याला जवळपास <clears throat> या पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत. या सूचना सगळ्या आहेत.
की वेळ का होतोय, विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्याच्या दृष्टीनं त्यांना जवळ पडेल, त्या लोकांची गैरसोय होणार नाही, अशा सर्व गोष्टी या बाबी या घटकामध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. हे आपण पाहू शकता, हे वाचू शकता. परंतु आपलं महत्त्वाचं जे काही होतं ते म्हणजे महत्त्वाचा जो काही आहे तो म्हणजे लेखी परीक्षेचा दिनांक. लेखी परीक्षेचा दिनांक अजून डिक्लेअर केलेला नाही. फक्त लक्षात घ्या, ऑक्टोबर महिना जो काही आहे हा ऑक्टोबर महिन्यामध्ये हा पेपर होणार आहे, हे लक्षात घ्या. ऑक्टोबर महिन्यामधला पहिला आठवडा, दुसरा आठवडा, तिसरा आठवडा आणि चौथा आठवडा, शनिवार किंवा रविवार या दिवशी मात्र आता पेपर तुमचा होणार आहे, हे लक्षात असू द्या. जे काही पूर्ण जागा आहे, जे विद्यार्थी भरपूर दिवसापासून प्रतीक्षेत होते मुंबई पोलीसच्या, या विद्यार्थ्यांची आता काय होणार आहे, विद्यार्थ्यांना पेपरसाठी जावं लागणार आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांना पेपरच्या दृष्टीने शुभेच्छा. जी काही आहे आतापासून जी काही राहिलेला वेळ आहे या महिन्यामधला, त्या वेळेमध्ये पूर्ण काय करा तुम्ही अभ्यास करा. जे काही पेपर्स आलेले आहेत, जुने पेपर, हे पेपर पुन्हा एकदा बघा, कोणत्या पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत हे बघा आणि पेपरच्या दृष्टीने तुम्हाला काय करायचं आहे, जायचं आहे. जे काही सेंटर्स येतील तुम्हाला त्या सेंटरच्या पद्धतीने आपण बघू आणि याचा नवीन जे काही लगेच तात्काळ जे काही लेखी परीक्षेचा दिनांक दिला असेल त्या दिवशी आपण पुन्हा एक त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला एक व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.